नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी एक छोटीशी अपडेट द्यायची होती. मित्रांनो, आपण गणित, बुद्धिमत्ता व मराठी या विषयाच्या तयारीसह नवनवीन येणारे अपडेट देत असतो. मित्रांनो, आपण सर्वांनी जे काय फॉर्म भरले होते पण त्याच्या परीक्षा झालेल्या नाहीत. मध्यंतरी महापरीक्षा पोर्टलविषयी बऱ्याच तक्रारी होत्या, म्हणून ते पोर्टल शासनाने बंद केले आहे. आता मेगा भरतीसाठी नवी IT company येत्या 2 दिवसात राज्यात बहुचर्चित मेगा भरतीच्या सरळ सेवा पदाच्या भरतीसाठी नव्या IT कंपनीची निवड येत्या 2 दिवसात जाहीर करण्याचे संकेत राज्याच्या महा IT प्रशासनाने दिले आहे. त्यामुळे राज्यातील रखडलेल्या मेगा भरतीला पुन्हा सुरुवात होण्याची शक्यता असून गट क आणि ड वर्गाची पदभरती नव्या कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. महा ITच्या निर्णयामुळे राज्यातील हजारो बेरोजगार तरुणांना दिलासा मिळाला आहे. राज्यातील 72,000 जागाच्या मेगा भरतीच्या प्रक्रियेत गैरप्रकार झाले, त्यामुळे भरतीची जबाबदारी असणारे महापरीक्षा पोर्टल बंद करण्यात आले. त्यानंतर नव्या कंपनीची निवड करण्यासाठी महा ITकडून निविदा प्रक्रिया राबवण्यात येत होती. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव आणि लॉकडाऊन यांच्यामुळे निविदा प्रक्रियेला सातत्याने मुदतवाढ मिळत होती. त्यामुळे राज्यातील हजारो बेरोजगार तरुणांकडून संताप व्यक्त करण्यात येत होता. मात्र आता कंपनीची निवड लवकर होणार असल्याने भरती प्रक्रियेला वेग येणार आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेअंतर्गत कंपनीची निवड अंतिम टप्प्यात असून पुढील 2 दिवसात ही निवड होणार असल्याचे महा ITकडून स्पष्ट करण्यात आले आहे. 4 कंपन्या अंतिम टप्प्यात आहेत. मित्रांनो, पदभरती प्रक्रियेचे कंत्राट मिळवण्यासाठी एकूण 18 कंपन्यांनी निविदा भरल्या होत्या. त्यातील तांत्रिक पडताळणी व मूल्यांकनाचा टप्पा यशस्वीपणे पार करणाऱ्या 4 कंपनीची निवड अंतिम टप्प्यासाठी करण्यात आली आहे. हा अंतिम टप्पा 2 दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे. निवड झालेल्या कंपनीची माहिती तंत्रज्ञान विभागाला सादर करण्यात येईल, अशी माहिती भोज मॅडम यांनी पत्राद्वारे दिली आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये एक कंपनी जी आहे ती ब्लॅक लिस्टेड आहे. महा ITने अंतिम टप्प्यासाठी निवडलेल्या कंपनीत एक काळ्या यादीत असणारी कंपनी असून या कंपनीची निवड कशी होऊ शकते असा प्रश्न राज्यातील विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. उत्तर प्रदेश सरकारने या कंपनीला काळ्या यादीत टाकले असतानाही ही कंपनी का निवडण्यात आली? निविदा प्रक्रियेला 6 महिन्यात 25 वेळा मुदतवाढ देऊन नक्की महा ITने काय साधले असे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले आहेत. या कंपनीची अंतिम निवड झाल्यास पदभरती प्रक्रियेत गैरप्रकार होईल, तसेच राज्यात गैरप्रकाराच्या महापरीक्षा पोर्टलची पुनरावृत्ती नको अशी मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, हे जरी खरं असलं तरी त्याच्यावर नक्कीच शासन काहीतरी चांगला तोडगा काढेल अशी आपण आशा करूया. तर शासनाने त्यांच्या स्तरावर भरतीसाठी तयारी चालू केली आहे. आपणही आपल्या अभ्यासामध्ये खंड पडू द्यायचा नाही.
आणि आपली जी काय तयारी आहे अजून चांगल्या प्रकारे सुरू ठेवायची आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी अपडेट होती. असेच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही माझे चॅनल पाहत राहा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. ते येईनाच गेलं तर लवकर, त्याला त्याला दाबा लावलं आहे.
झालं बघा आता.